Hingoli लोकसभेच्या निकालानंतर भाजपची आढावा बैठक संपन्न झाली असून यामध्ये वसमत विधानसभेतील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, आमदार तानाजी मुटकुळे, उपाध्यक्ष शिवदास बोड्डेवार, महिला जिल्हाध्यक्ष उज्ज्वलाताई तांभाळे, अंकुश आहेर आणि असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माहित आहे, आपल्यासोबत महायुतीला नावाला राष्ट्रवादीचे आमदार आपल्यासोबत होते. त्यांनी कधीच आपल्या कुठल्याही खेड्यामध्ये गेल्यानंतर त्यांचा कार्यकर्ता आणि आपला भाजपचा कार्यकर्ता मिळून कुठल्या गल्ली बोळात प्रचार केला नाही किंवा बूथवरती जाऊन काम केलं नाही. एवढंच नाही साहेब, आमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये शिंदे गटाची ताकद कमी होती म्हणण्यापेक्षा ग्रामीण भागामध्ये त्यांच्या आणखीन कुठं कार्यक्षम असा एक यंत्रणा उभी नव्हती, त्यांचे थोडेफारच लोक होते. आज अशा बिकट परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माझ्या या समोर बसलेल्या बांधवांनी फक्त आणि फक्त मोदी साहेब पंतप्रधान झाले पाहिजे, मोदी साहेबांचे हात बळकट केले पाहिजे म्हणून आपण बूथ शेवटपर्यंत सक्षमपणे सांभाळले. एवढंच नाही साहेब, आज आपली भारतीय जनता पार्टीची बैठक आहे आणि निव्वळ बूथ प्रमुखच या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्याला सांगू इच्छिते साहेब, या ठिकाणी शिंदे गटाकडून जेव्हा काही यंत्रणा उभी प्रत्येक बूथवरती करण्यात आली त्यावेळेस शिंदे गटाकडली यंत्रणा उबाठाच्या माध्यमातून दिल्या गेली.
बैठक आयोजित केली होती. वसमत विधानसभा मतदारसंघाची आढावा बैठक होती. या आढावा बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. प्रत्येकानं सांगितलं की ही जागा भारतीय जनता पार्टीला सुटायला पाहिजे होती. भारतीय जनता पार्टीला ही जागा असती तर आपण प्रचंड मताने निवडून आलो असतो, या मतदारसंघातून लीड मिळालं असतं. कारण ज्यांची जागा होती त्यांचं नेटवर्क किंवा त्यांचं नियोजन नव्हतं. इथं भारतीय जनता पार्टीचं बूथ लेवलपासून नियो नियोजन आहे. गेल्या तीन वर्षापासून लोकसभेचा प्रवास हा भारतीय जनता पार्टी करत आहे आणि वेळेला तिकीट हे शिवसेनेला गेल्यामुळं इथं वसमत विधानसभा मतदारसंघातून पिछेहाट झालेली आहे.
या बैठकीतून काय नियोजन झालं आहे?
या बैठकीत येणाऱ्या विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला कशी जागा सुटल आणि इथं कमळाला जागा सुटल्याच्या नंतर कमळाचा इथं आमदार कसा होईल, भारतीय जनता पार्टीचा कसा आमदार होईल, अशा सर्व कार्यकर्त्यांनी व नेत्यांनी भावना व्यक्त केल्या आणि वरिष्ठांनी सुद्धा आपल्याला लढायचंय असे एक सूचक इशारा दिलेला आहे.
आज भारतीय जनता पार्टीची आढावा बैठक होती.
यामध्ये आपल्या लोकसभेत जो भारतीय जनता पार्टीचा पराभव झाला आणि विधानसभा वसमतमध्ये सुद्धा आम्ही तीस हजार मतांनी तीस हजार मतांना तीस हजार मतांना मागं आहे. त्या संदर्भात कार्यकर्त्याशी चर्चा आम्ही केली आहे आणि यामधून मराठा आरक्षण असो, संविधान बदलण्याच्या संदर्भातला असो, आपल्या शेतमालाच्या भावाच्या संदर्भातला असो, विरोधी पक्ष हा लोकांना बनवाबनवी करण्यात यशस्वी ठरला असंच आमच्या कार्यकर्त्याच्या बोलण्यातून आलं. आमचं ऑब्झर्वेशन तसं आहे, म्हणून थोडी तोड उत्तर आमच्या कार्यकर्त्यांना दिलं पाहिजे, त्यासाठी आम्ही कार्यकर्त्यांना सगळ्यांना सांगितले आहे आणि निश्चित रूपानं आमचे कार्यकर्ते आता या सदम्यातून म्हणजे या दुःखातून आता बाहेर निघून पुन्हा एकदा विधानसभेच्या तयारीला आमचे कार्यकर्ते लागणार.